सध्या आता स्थायिक तुम्ही याल ना तर आमचे शौचालय भरलेत, तर आम्ही कसं बसतोय ना ते आम्हालाच माहिती आहे.
आणि आता 2 दिवसापूर्वी जो जरासा पाऊस झाला होता त्याच्यात पण आमच्या गल्ली गल्लीतून घराघरात पाणी आलं होतं.
सगळं गटारीचं पाणी,
सगळं घरात घाण पाणी येतं, एकदम गटाराचं असतं.
पाण्यातच राहावं लागतो. मग काय करणार, अक्का रात्रभर बेडवर किती बसणार, असं बस परिस्थिती असते इथे.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे चुनाभट्टी या ठिकाणी. खरं म्हणजे इथली एक गटार आहे जी बंद झाल्यामुळे गेल्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये या ठिकाणी खूप पाणी भरलं होतं. या चाळींमधल्या नागरिकांचे हाल ह्या पावसामध्ये गेल्या झाले होते. अशावेळी यांचं म्हणणं आहे की यंदाही ते हाल होऊ नये म्हणून ती गटार पुन्हा सुरू करावी. अशावेळी ते नक्की प्रकरण काय आहे ते आपण जाणून घेतोय, या नागरिकांची संवाद साधतोय. काय सांगाल नक्की, काय तो जो प्रॉब्लेम आहे गटारीचा काय आहे?
इथे गुरुप्रसाद म्हणून बिल्डिंग आहे. गुरुप्रसादचे जे विकासक आहे सागावकर म्हणून, त्यांनी जी बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंटचं काम चालू केलं आहे, त्यांच्या बिल्डिंगच्या बाजूला त्यांच्या फेन्सिंग दिवालच्या बाहेरच्या साईडला आमचा चालून चाल म्हणजे जवळ 60 ते 70 वर्षापासून एक नाला होता आणि तो नाला आम्हाला नगरसेवक कप्तान मलिक यांनी यांच्या फंडातून आम्हाला बांधून दिलेलं होतं.
कधीची गोष्ट आहे ही?
ही आता फंडात त्यांनी बांधून दिला, ती कमीत कमी मला वाटतं एक 3-4 वर्ष होऊन गेल्या गोष्टीला. त्यांनी म्हणजे तो तोडला गेला होता, पण त्यांनी आम्हाला परत तो बांधून दिला.
तुम्ही इथे किती वर्षांनी राहताय?
माझा इथे जन्मापासून इथे, माझं वय आता सध्या 63 चालू आहे.
अच्छा, आपण सगळे इथेच.
हा, स्थायिक.
अच्छा,
तर माझा आता 63पासून मी इथे जन्म झाला आणि त्याच्या अगोदर इथे बिल्डिंग जी होती त्याच्या अगोदर इथे धोबीघाट म्हणून होतं, तेव्हापासून तो आमचा नाला होता. आज कमी कमी 70 एक वर्षापासून तो नाला आहे.
तो नाला बंद कधी करण्यात आला?
तो बंद गेल्या वर्षापासून बंद करण्यात आला. त्यांचं रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे बिल्डिंगचं.
म्हणजे ती जागा प्रायव्हेट आहे?
नाही, ती पलीकडची जागा त्यांची प्रायव्हेट आहे, पण त्या नाला जो आमचा होता तो BMCच्या अंडरमध्ये होता. कारण आम्हाला नाही, कारण का नाला आम्हाला महानगरपालिकेने त्यांच्या फंडातनं बांधून दिला होता, त्यामुळे तो नाला त्यांचा होऊ शकतच नाही.
अच्छा, नाला प्रायव्हेट जागा नाही आहे.
आणि जरी पण त्यांनी नंतर ती जागा घेतली असेल तर आमच्या नाल्याची त्यांनी सोय करून द्यावी.
गेल्या वर्षी खूप पाणी भरलं होतं म्हणतात असं, काय सांगा?
हो, भरपूर भरलेलं. सगळं नुकसान झालं भाडोत्री लोकांचं, खाली राहणाऱ्या लोकांचं सगळं नुकसान झालं.
अच्छा,
आणि लहान लहान मुलं आहेत, आजारी माणसं आहेत, वयस्कर आहेत तिकडे. पण त्यांना सांगून सांगून आत्ता बरेच वेळा मी सांगितलं की त्या गटाराचं तुम्ही करा, होतंच असं करा तुम्ही, आम्ही नाही म्हणत, तुम्ही लाखभर रुपये खर्च करा आणि ते बांधा, पण पाणी जाऊ दे. पण आत्ता पाणी तुंबलंय तर लोकांच्या बाथरूममधून पाणी येतंय सगळं घरात.
म्हणजे गटारीचं पाणी बाथरूम मध्ये येत आहे?
हा, बाथरूममध्ये येतंय.
5 दिवस झाले मी पाणी काढते, 5 दिवस झाले.
हा,
पुढे या एक मिनिट, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे.
यांचं तर पूर्णच भरून गेलंय.
5 दिवस झालं मी पाणी काढते. आता मध्ये पाऊस झाला ना परवा, तेव्हापासून पाणी येते. 5 दिवस झाले मी पाणी काढते.
म्हणजे गटारीचं पाणी घरामध्ये येते, अजूनही
गटाराचं
घरामध्ये
येते
घरामध्ये येतं,
बिल्डिंगच्या
पाऊस
घरामध्ये
स्ट्रक्चरमुळे
पाऊस नसताना पण येते आता, नाही आहे तरी पण.
नसताना सुद्धा येत आहे.
ते लाद्या आहे ना बिल्डिंगच्या स्ट्रक्चरमुळे ना ते लाद्या सगळ्या हलल्या आहेत, त्यामुळे त्याचं पाणी आहे ना घरात येतोय.
हल्लंय, सगळं हल्लंय.
आणि आताही अशी कंडिशन आहे की पाऊस जराही पडला ना की लाद्यांमधून येण्याचं प्रमाण आहे ना खूप वाढणार आहे आणि नाला पण बंद आहे सध्या.
जास्त वाढ. आणि भिंतीतून ह्या अशा भिंतीतून पण पाणी येतं.
त्यासाठी सविस्तर आम्ही चर्चा केली तरी पण त्याच्यावर काय तोडगा निघाला नाही.
पण हा जो विषय आहे याच्याशी तुम्ही कधी आमदारांशी इथला जे काय
हां, स्थानिक नगरसेवेसाठी माझं लेटर गेलेलं, सांगितलेलं मी की आमचा असा असा प्रॉब्लेम झालेला, तर त्यांनी येऊन सविस्तर बोललेले, पण ते काय बोलले रितसर कंप्लीट करा, त्यानंतर आम्ही ॲक्शन घेतो लिगली.
हां कंप्लेंट केली तुम्ही?
केली आहे, केली आहे, एक कंप्लीट आहे आमच्याकडे.
तशी कंप्लेंट केलेली आहे.
दाखवा मी कंप्लेंट फक्त.
हे बघा
अच्छा,
सोसायटीकडून तशी लेखी
सोसायटी.
कंप्लेंट केलेली आहे
हां.
कंप्लेंट गेलेली आहे अक्कातर्फे.
सोसायटीतर्फे. अच्छा, काय तसं सांगाल ताई की हे सगळे म्हणतात घरात पाणी घुसतंय, गेल्या वर्षीचा अनुभव कसा होता?
हो. गेल्या वर्षी तर एकदम बिकट परिस्थिती होती सर्वांची. इथली सगळ्यांची घरं छोटी छोटी आहेत, त्यामुळे असं काही प्रॉपर जागाही नसते कुठे काय सामान उचलून ठेवायला. तेवढं 4-5 दिवस आम्हाला त्याच घाणीच्या पाण्यात राहावं लागतं. पावसाचं पाणी नसतं ते, साधं टॉयलेटचे सगळ्यांचे टॉयलेट असल्यामुळे ते गटारातून बाहेरून घाणीसकट घरात आलेलं पाणी असतं.
टॉयलेटचं.
आणि सगळ्यांच्या घरात लहान मुलं आहेत, सर्व फॅमिलीवर राहणारे आहेत, त्यामुळे सगळ्यांना खूप त्रास होतो आणि त्याच्यानंतर तो हेल्थली इश्यू भरपूर होतात नंतर. आणि आता 2 दिवसापूर्वी जो जरासा पाऊस झाला होता त्याच्यात पण आमच्या गल्ली गल्लीतून घराघरात पाणी आलं होतं.
तर सगळं गटारीचं पाणी
सगळं घरात घाण पाणी येतं, एकदम गटाराचं असतं.
आणि सरळ पाणी वाहतच जातं, असं सरळ नुसतं वाहतच असतं, चान्सच नाही.
आणि काढून टाकायला काही चान्स नसतो. जोपर्यंत जमिनीवरचा लेवल पाण्याची खाली जात नाही तोपर्यंत काहीही प्रॉब्लेम नसतो.
आणि जेव्हा गेल्या वर्षी पाणी शिरलं होतं तेव्हा तुम्ही नक्की कुठे राहिला होतात, काय केलं होतं?
काही नाही, इथेच होतो, कुठे जाण्याचा चान्सच नसतो, कारण का इथे घाणी असतं.
काय नाही, घरातच राहिलेलो आम्ही, घरातच होतो,
काय म्हणताय?
पाण्यातच राहावं लागतो, मग काय करणार?
पाण्यातच राहिलो आम्ही.
अक्का रात्रभर बेडवर किती बसणार?
कुठं जाणार ना,
असं बस परिस्थिती असते इथे, असं आहे ते.
कारण पाणी जसं भरत जातं ना वरती, तर सामान पण आम्हाला तसं वरती वरती ठेवावं लागतं ना.
नुकसान होतं प्रचंड,
हा, नुकसान भरपूर होतं.
नुकसान भरपूर होते, प्रश्नच नाही.
अन्नधान्याचं नुकसान झालं.
अन्नधान्याचं नुकसान होतं, कपडे बिपडे चांगले चांगले कपाटं वगैरे पाणी शिरतं, त्यामुळे ते वस्तू आहेत
सगळ्याचं सगळ्याचं. कधी डोक्याच्या खांद्यापर्यंत पण पाणी येतं, वरती पण जातं,
काय काय?
अशा काही
खांद्यापर्यंत पण कधी कधी येतं,
बापरे.
जास्त भरलं ना रोडचं पाणी सगळं इकडे येतो.
एवढं होतं पाणी, एवढं या हे उभे आहेत ना, एवढं पाणी होतं.
हां.
26
एवढं येतं.
हा.
जुलैचा प्रॉब्लेम एवढा होता, एवढा पाणी होतं.
हां,
त्याच्यानंतर प्रत्येक टायमाला यांचा पावसाचा हे प्रत्येक टायमाला त्रास असा कमी नाही आमचा झालेला आहे.
कारण जातच नाही ना पाणी.
पण आता या 2 वर्षापूर्वी या बिल्डरनी जे गटार पूर्ण नालाच बंद करून टाकला, त्याच्यामुळे आम्हाला असा त्रास होतो की हिसाब आहे. तर गेल्या 11 तारखेला 11/4/2025मध्ये मी लेटर टाकलं होतं की तुम्ही जे आमचं गटार बंद केलं ते आम्हाला पूर्ववत बांधून द्या. आणि हे लेटर मी माननीय मंगेश कुडाळकर, वर्षाताई गायकवाड खासदार आणि प्रशासक एल आणि कप्तान मलिक यांना पण मी लेटर दिलं होतं. पण महिनाभरात त्यांचा कुठल्याही प्रकारे आम्हाला कोणीच काय उत्तर दिलं नाही आहे.
कोणीच काहीच उत्तर दिलं नाहीये, आमदारांनी पण काहीच उत्तर दिलं नाहीये.
आमदारांनी नाही दिलं, खासदारांनी दिलं नाही किंवा प्रशासकाकडून आलं नाही का त्यांनी एक पण. आणि याच्यावर मी उल्लेख केला आहे, आम्हाला तुमची जागा नको आहे, आम्हाला आमचा नाला आहे तो आम्हाला करून द्या आणि आम्हाला या पावसाच्या पाण्यापासून आम्हाला सुरक्षित ठेवा, कारण का याच्यामुळे घाणीचं पाणी आल्यामुळे लोकांना आजारी पडतात, आणि डेंग्यू, मलेरिया अशासारखे साथी आहेत. हे घाणीचं पाणी म्हणजे एक अक्षरशः संडासची लेंडकं त्या याच्यावर पाण्यावर तरंगतात, असं पाणी आमच्या घरात येतं. मग आम्हाला काय करावं लागतं, कॉटला खाली दगडी बिगडी लावून ती उंच करून त्याच्यावर बसावं लागतं. 2-2 3-3 आम्ही त्याच्यावर बसतो. कारण आणि आताची परिस्थिती अशी आहे, रोडवरनं जेव्हा पाणी आतमध्ये येणार, आम्ही पाणी उपसलं तरी पलीकडे जाणार कुठे, कारण तिकडे गटार बंद आहे. त्याच्यामुळे आत्ताची कंडिशन अशी आहे की येणाऱ्या पावसामध्ये आमची अशी हालत होईल की कोणी आता तुमच्या लोकमतच्या न्यूजच्या माध्यमांना आमचं गटार व्हावं ही आमची एक इच्छा आहे.
ताई, काय सांगाल तुमची म्हणजे प्रशासनाला काय मागणी आहे?
प्रशासनाकडून एवढीच मागणी असेल की आत्ता
ते दाखव, सर्व दाखव, सर्व सर्व नाही.
ते तिकडचं गटार बुजवलं ते.
जे रहिवासी ज्या हाल काढता आहेत पावसामुळे, जे होणारी घाणीमुळे घरात शिरत आहे, त्याची रीतसर पद्धतीने आम्हाला सोय करून द्यावी. गटाराचं वाहतं पाणी आमचं बाहेर गेलं, घाणीचं पाणी एवढंच आहे, बाकी आम्ही काय कोणाला त्रास देऊ शकत नाही.
गेल्या वर्षी जो पाऊस पडला होता त्यात तुमच्या घरात पण पाणी गेलं होतं?
नाही, मी जरा 1+1 मध्ये राहते ना वर.
वरती राहता म्हणून तुम्हाला काही त्रास झाला तसा, पण बाकी
हा, तसं तर ते पाणी पडतच असतं आता चारी बाजूनी, पण भाडोत्र्यांचे माझ्या त्रास होत आहेत ना, त्यांच्या घरात पाणी जाते, लहान लहान मुलं आहेत, कशी ते एक संडासाचं पाणी वगैरे सगळं हे तिथलं पाणी रिटर्न जर इथे यायला लागलं तर कसं होणार आहे मग? मी त्यांना किती वेळा सांगितलंय की तुम्ही ते गटार चालू करा. आता तुम्हाला प्रत्यक्ष नेऊन दाखवते तिकडे त्यांनी काय केलंय ते. BMCचं गटार बांधतायत त्यांच्यासाठी, पण हे गटार नाही करत आहेत. आता झाला 2-3 दिवसात पाऊस पडणार आहे, मग काय करतील ही लोक सांगा मला.
सध्या सध्या आता स्थायिक तुम्ही याल ना तर आमचे शौचालय भरलेत, तर आम्ही कसं बसतोय ना ते आम्हालाच माहिती आहे. कारण की शौचालय केल्यानंतर ते शौचालय अंगावर उडतंय, एवढं भरलं आहे ते शौचालय.
आउटलेट जातच नाही.
त्यामुळे ना प्रशासनाला आणि स्थानिक एलवाडा यांना नम्र विनंती आहे की कृपया ह्याच्याकडे लक्ष देऊन ही समस्या आमच्या सोडवावी.
नुसतं ती टाकी लावून फायदा नसतो संडास उपसायची, पण पुढेच नाही जात आहे तर फायदा काय त्याचा?
खरं म्हणजे ही जी समस्या यांची आहे ती प्रचंड गंभीर आहे. महानगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया, कारण की जसं हे म्हणतायत की जर घरात पाणी गेलं आणि सगळी घाण जर घरात आली तर पावसाळ्यात करायचं काय सर्वसामान्य नागरिकांनी, हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. अशावेळी महानगरपालिका प्रशासन यांच्या या समस्येकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा lokmat mumbai.